नरखेड येथील नगर परिषदेच्या शाळांची स्थिती सध्या बदललेली आहे. ही आहे शाळा क्रमांक तीन. सुसज्ज अशी इमारत, खेळण्यासाठी मोठे पटांगण, ठिकठिकाणी लावलेले सी सी टी व्ही कॅमेरे, लाईट्स, नवीन जनरेशननुसार विद्यार्थ्यांसाठी डिजिटल बोर्डची व्यवस्था, शालेय शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांचा शारीरिक व मानसिक विकास कसा होईल याकडे लक्ष. या जनरेशनमध्ये विद्यार्थी हा पाहूनच शिकतो. प्रत्येक वर्गात डिजिटल बोर्डची व्यवस्था, त्याचबरोबर प्रत्येक वर्गात सी सी टी व्ही कॅमेऱ्याची नजर, वर्गातील भिंतीवर चित्रित पाढे तसेच मराठीतील इंग्रजीतील लिहिलेली बाराखडी, त्याचबरोबर शाळेमध्ये संगणक लॅबची व्यवस्था, लहानपणी विद्यार्थ्यांना संगणकाची माहिती व्हावी त्यानुसार वेगवेगळ्या शिक्षकांची त्यासाठी नियुक्ती. डिजिटल बोर्डचा वापर कसा करावा, त्यामुळे विद्यार्थ्यांना स्वतः बोर्डवर गणित कसे सोडवतात त्याबद्दल माहिती. प्रत्येक वर्गात लावलेले सी सी टी व्ही कॅमेरे याकडे प्रिन्सिपल ऑफिसमधून मोठ्या एल ई डी स्क्रीनवर संपूर्ण लक्ष. शाळेत दरवर्षी सांस्कृतिक व विविध खेळांचे आयोजन, आरोग्य तपासणी, शाळेतील मुख्याध्यापक सातपुते सर यांची वेळोवेळी वर्गात भेट व प्रत्येक विद्यार्थी दररोज शाळेत येतो की नाही याकडे बारीक नजर.
शालेय शिक्षणाबरोबर सर्व विद्यार्थ्यांसाठी मध्यान्ह भोजनाची व्यवस्था. भोजनामध्ये आलूभात, पुरी, कढी, खीर तर कधी गोड पदार्थ यांचा समावेश. भोजनानंतर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, हात धुण्यासाठी वॉश बेसिन. शाळेमध्ये वेळोवेळी कार्यक्रमाच्या वेळी विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचा वाटप. या सर्व सोयी असलेली आपली शाळा नगर परिषद शाळा क्रमांक तीन, गावाच्या मध्यभागी असलेली निसर्गरम्य परिसरातील ही शाळा. बाजूलाच ग्रामीण रुग्णालयाची व्यवस्था. शाळा सुरू असताना एखादा विद्यार्थी बिमार पडला की त्याची तुरंत प्राथमिक उपचाराची सोय. एकंदरीत अंगणवाडी ते बालक मंदिर वर्ग पहिली ते चौथीपर्यंतची ही मराठी आणि सेमी इंग्लिश मिडियम असलेली शाळा. कुठल्याही प्रकारची एक्स्ट्रा फी नाही. मग कशाला महागड्या शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा? नरखेड येथील नगर परिषद शाळा क्रमांक तीन ही संपूर्ण शैक्षणिकदृष्ट्या डिजिटल झालेली आहे. म्हणून आजच आईवडिलांनी आपल्या मुलांना मुलींना घेऊन शाळेला भेट द्या आणि आपल्या मुलामुलींचा प्रवेश निश्चित करा.